बघा, बघू शकाल तुम्ही किती छान स्पॉन्जी झालेला आहे. तर तुम्ही हा Dhokla नक्की बनवून बघा. खूप इन्स्टंट आणि 15 मिनिटात होणारा आपला हा बेसनाचा ढोकळा. तुम्ही बघू शकता किती स्पॉन्जी झालेला आहे आपला Dhokla. वा छान. तर तुम्ही ढोकल्याची रेसिपी नक्की ट्राय करून बघा. सर्व बाजूंनी दाखवते मी तुम्हाला, बघू शकाल. वा छान. नमस्कार मंडळी, मी Sadhana, Sadhana's foodie cooking recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवत आहोत बेसनाचा 15 मिनिटात होणारा इन्स्टंट असा Dhokla. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 2 वाट्या घेतलेला आहे बेसन. इथे गार्निशिंगसाठी थोडी कोथिंबीर घेतलेली आहे, हिरव्या मिरच्या, साखर घेतलेली आहे 2 चम्मच, 1 चम्मच मीठ घेतलेला आहे, 1/4 वाटी दही घेतलेला आहे आंबट, आणि थोडी हळद घेतलेली आहे आणि इथे एक इनोचं पॅकेट घेतलेलं आहे. तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे 2 वाट्या बेसन घेतलेलं आहे, ते आपण डायरेक्ट मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेऊया. कोणी तुमच्याकडे पाहुणे वगैरे आले तर असेल तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. साखर, मीठ घालून घेऊया, हळद टाकून घेऊया. इथे आपल्याला फक्त 2च मिरच्या टाकायच्या आहेत. तुम्ही टेस्ट तर मग दही टाकून घेऊया. चम्मच आपल्याला तेल टाकायचं आहे. 1 वाटी दही टाकलेलं होतं आपण, अर्धीच वाटी आपण पाणी टाकूया आणि अर्धी वाटी पाणी टाकून मिक्सरला ग्राइंड करून घेऊया. बघू शकाल आपलं ढोकल्याचं मिश्रण. इनो टाकायच्या अगोदर आपल्याला भांड्याला तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावून छान ग्रीस करून म्हणजे आपलं भांडं रेडी होते. आणि एका साईडला आपण पाणी गरम करायला ठेवूया. ठेवली आहे पाणी टाकून त्याच्यामध्ये स्टँड केलेला आहे आणि झाकण ठेवून आपण गरम करून घेऊया. कढई गरम होत आहे पाण्याची आणि एका साईडला आपण ढोकल्याचं मिश्रण बनवून घेऊया. मी इथे इनोचं एक सॅशे ॲड करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि लगेच मिक्स करून आपल्याला भांड्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. काही जास्त भांडे वगैरे न भर. तुम्ही बघू शकाल आपलं मिश्रण किती छान फ्लफी झालेलं आहे, फर्मेंट झालेलं आहे. तर चला आपण ओतून घेऊया. चला तर मग आपण Dhokla छान वाफवून घेऊया.
वाफायला ठेवूया. मीडियम टू लो फ्लेमवर आपण 15 मिनटं आपला Dhokla वाफू. Dhokla झाला की नाही चेक करूया. आहे Dhokla. ते तेल गरम करायला ठेवलेलं आहे. मोहरी घालून घेऊया. छान मोहरी तडतडली की आपल्याला टाकायच्या कट करून घेतलेल्या हिरव्या मिरच्या, 4-5 कढीपत्त्याची पाने, 2 चम्मच साखर घालून घेते. मी साखर बेसनामध्ये पण ॲड केली होती. जर तुम्हाला गोड कमी आवडत असेल तर तुम्ही बेसनामध्ये साखर घातली नाही तरी चालते. आणि थोडं पाणी घालून आपली फोडणी छान झालेली आहे, छान गार झालेला आहे, स्पॉन्जी झालेला आहे. तर याच्या कडा आपण छान सैल करून घेऊया. मग आपण Dhokla डिशमध्ये काढून घेऊया. वा, छान बघू शकता तुम्ही. चला तर छान कट करून घेऊया. तुम्हाला ज्या आकाराचा Dhokla कट करायचा आहे त्याप्रमाणे कट करून घ्या. वा, ढोकल्याचं टेक्चर वगैरे तुम्हाला एक पीस काढून दाखवतेच. बघू शकाल तुम्ही Dhokla आपला किती स्पॉन्जी झालेला आहे. आपण ढोकल्यावरती फोडणी ओतून घेऊया. बेसनामध्ये न टाकता फोडणीमध्येही साखर टाकू शकता. आणि 2 चम्मच तेल टाकल्यामुळे आपण Dhokla खाल्ला की आपल्या घशामध्ये अटकत नाही. तर त्याच्यासाठी ह्या टिप्स आणि ट्रिक्स आहेत, तर तुम्ही नक्की आपला Dhokla बनवून बघा. कोथिंबीरचं गार्निशिंग करूया. मंडळी, तुम्ही बघू शकाल आपला यम्मी Dhokla बनवून तयार आहे. 15 मिनिटात आपला इन्स्टंट असा Dhokla बनवून झालेला आहे. तर तुम्ही बघू आपल्या साधना फूडी कुकिंग चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. एकच नंबर, तुम्ही नक्की करून बघा.